पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. स्वात्मसुख हा चाललेला ग्रंथ आपला नाथ महाराजांचा, आणि त्यामध्ये काल 138 पर्यंतच्या ओव्या झाल्यात. यामध्ये विषय महत्त्वाचा कोणता, तर हे सुख आपल्याजवळच आहे. सुख देणारा कोण आहे, तर आपला आत्मा. म्हणून आत्मा सुखदाता आहे आणि तो आपल्याजवळच आहे. याच्याकरता त्याला स्वात्मसुख, आपलं जे आत्मा आहे त्याचं सुख, असं काय या ग्रंथाचा महत्त्वाचा विषय आहे. काल चाललेला विषय आपला कुठला होता, तर मन, या मनाबद्दल बोलणं झालं. मन कसं आहे, तर मन चंचल आहे. कुठल्याही इंद्रियाचा जो एक स्वभाव असतो तो स्वभाव लगेच्या लगे बंद होत नाही, त्याला सवय लागायला वेळ लागते. तरी पण आपण पूर्ण बंद केलं असं नाही. जसं एखादं खोली आहे, त्या खोलीला आपण कडी लावून टाकली, कुलूप लावलं की कधीच उघडायची नाही म्हटलं तर चालतं ना. पण शरीर आणि इंद्रिये हे बहिर्मुखच आहेत, त्यांचे व्यवहार परत परत होणार आहेत, पण त्यांच्या व्यवहाराचा परिणाम होतच असतो. तेव्हा मन स्थिर करणं हा अभ्यास आहे. मनाचं स्थैर्य कधी होईल, तर जसं जसं आपल्या अभ्यासाची दररोजची जी काही आहे ते परिश्रम आहेत, त्या परिश्रमामध्ये मनाला स्थिर करण्याचे परिश्रम होतील आणि मन स्थिर होईल. आता काल दाखवलं त्याने की हे मन इतरत्र फिरतं, त्याला आत्मसुख माहीतच नाही. पण आत्मसुखाची गोडी एकदा कळाली की मनसुद्धा तिकडेच रमायला लागेल. मग मन तुम्हाला आत्मसुखाकडे घेऊन जाईल. आणि एरवीसुद्धा आपण जे जे काही काम करत असो, बाहेर लक्ष असो, तरी मनाचं चिंतन काय होईल, तर आत्मसुखाचंच होईल. एखादं प्राप्त झालेली गोष्ट असते आणि त्याचा आपल्याला आनंद झाला तर परत परत ते आठवत असतं.
पण ते विषयाचं सुख आहे, काही काळानंतर ओसरतं. पण जे सुख आहे, उदाहरणार्थ तुम्ही पंढरपूरला गेलात आणि पहाटेची वेळ आहे, तुम्ही तिथलं काय काकडा पाहिला, अशा वेळेस पांडुरंगाला वेगवेगळे जे काही आहे, दूध एकदा घातलं जातं, दही एकदा घातलं जातं, तूप एकदा, मध, हे सगळं स्नान चालू असताना ती जी रूपं बदलतात, रंग बदलतो, हे पाहिलं आपण तर ते कधीच मनातनं हलत नाही. कधी गेलो होतो त्याला किती वर्ष जरी झाली तरी ते आठव अगदी बरोबर त्यावेळेला ते आठव येतो. असं जे आहे की जिथं स्थिर झालेलं मन आहे तो आठव कायमचा झाला म्हणजे मग मनाने आपल्याला उपयोगी केलं. हेच मन जेव्हा स्थिर होण्याकरता सतत प्रयत्न करावे लागतात, तसं तसं प्रयत्न झाले की अभ्यास झाला. पण एक दिवस ही स्थिती होते, दुसऱ्या दिवशी पुन्हा मन काय करतं, हट्टीपणा करतं. पण त्या हट्टीपणाला आपण त्याच निर्धारानं जर अभ्यास करत राहिलो तर मन आपल्याला मदत करतं. हा विषय काल झाला. मग मनाला एकदा गोडी लागली की मन परत परत तिथं तुम्हाला ते प्राप्त करायला लागेल.
I didn't understand.
इळा परिसाते झगटी, तो सोनेची होऊनी उठी. मग इळेपण पाहता दिठी, काही लोखंड होईल. इळा एक लोखंडी हत्यार आहे, शेतीमध्ये लागत असणारं, ते लोखंडापासून बनलेलं असतं. काय झालं की या सहजतेनं परिसाला लागला. परीस काय आहे तर लोखंडाचं सोनं करतो, त्याच्या ठिकाणी लोखंडाचं सोनं करण्याची क्षमता आहे आणि त्या लोखंडाचा आणि परिसाचा स्पर्श व्हावा लागतो. तसं झालं. काय असतं, कधी कधी काम करणारा शेतकरी असतो आणि ते काम करत असताना त्याला लागलेली माती, चिखल हे काढून टाकायला एखादा दगड पाहतो आणि त्यांनी ते घासतो. योग असा आला की ज्या दगडाला घेऊन घासायला गेला तो होता परीस. याचा हेतू काय होता की हे यातलं स्वच्छ करायचा, पण परीस असल्यामुळं आपोआपच त्याचं सोनं झालं. आता हातातलं हात्यार सोनं झालंय पाहिल्यावर सोन्याने कोण पुन्हा शेतातलं काम करेल, ते ठेवलं. पण उदाहरण असं दिलंय की एकदा का त्याचं सोन्यात रूपांतर झालं तर पुन्हा लोखंड होत नाही. ते जसं एक काय आहे असा सिद्धांत आहे भौतिक की लोखंड मातीत पडलं तर गंजून जाईल, पण सोनं मातीत किती दिवस राहू द्या त्याला गंज चढत नाही. आता हेच सोनं झाल्यामुळं तो लोखंडाचा झालेला विळा आता सोन्याचा झाला. इकडं तिकडं राहिला काय आणि कुठं तुम्ही दुर्लक्षित होऊन कुठं खाली जमिनीत टाकला काय, तो सोन्याचाच राहील, त्याच्यात बदल होत नाही.
तैसी गुरुकृपा मनासी होये, मग वस्तुत्वेची होऊनी राहे, तेथोनी चराचर पाहे, परिमनपणा नये. याप्रमाणे एरवी काय आहे की मन चंचल आहे पण स्थिर करायचं आहे आणि बसल्याबरोबर होत नाही. मग त्याला शास्त्रानेच एक उपाय सांगितला की तुम्ही बसल्यानंतर काही वेळ असं करा की तुम्ही आणि सद्गुरू समोर आहेत, तुम्ही त्यांचं पाद्यपूजा करत आहात, मग त्यांच्या पायावर पाणी घातलं, पंचामृत घातलं, हे सगळी क्रिया आता चालली कुठं? मनातले मनात. ह्या कल्पना करायला सुरुवात केल्यावर मनाचा स्वभाव आहे कल्पना करणं, पण हा जो काही त्याच्या कल्पनेचा भाग आहे हा सुद्धा कल्पनाच आहे, पण ही कल्पना ध्यानाला उपयुक्त आहे. याला शास्त्र म्हणतंय संवादी भ्रम. हा भ्रमच आहे पण उपयुक्त भ्रम. दुसऱ्या कल्पना केल्या तर विसंवादी भ्रम. पण संवादी भ्रम काय करतो तर नंतर ते मन श्रीगुरूच्या चरणाशी स्थिर होऊ लागलं की आपलं ध्यान ओघानेच पुढं चालू होईल आणि त्या मनाची ती स्थिती तयार झाली की ध्यानाची स्थिती पूर्ण होईल. या परी चंचल मना सद्गुरु कृपा समाधाना आणि ते विवंचना ऐसी आहे. एकंदरीत आपल्यासाठी जे काही ध्यानाला लागत असणारं एक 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 इंद्रिय आणि अंतःकरणातलं इंद्रिय, बाहेरचं तर सगळे थांबवले आपण, पण कदाचित काय होतं की बाह्य इंद्रियसुद्धा मग आपल्याला त्रास देतात की कशाचं तरी खाद्याचा वास येणं, खाद्य खातोय असा भास होणं, किंवा काहीतरी चित्र समोर आले असं वाटणं, काही कानावर आवाज आले तर असं वाटणं. मग प्रत्यक्षात आवाज आले वेगळे ते ठीक आहे, पण काही नसताना जर आवाज आले तर हे भास आहेत. या सगळ्या गोष्टी करण्याकरता आपल्या ठिकाणी काय करावं लागतं की हे सगळे भास आहेत आणि मला हे काही पाहिजे नाहीत असा विचार आपण करायचा. मग त्याच्यासाठी जसं जसं आपल्या मनातले विषय निघून जातील तसं तसं ते सगळं कमी होतं. आणि इंद्रियांनासुद्धा एकदा का गोडी लागली की सगळीच इंद्रिय त्या ठिकाणी काय होतात, स्थिर होतात. हे सगळं नित्यच आहे, नित्य विघ्न येणारच आणि ते अडचणी दूर करून आपल्याला पलीकडं आत्मस्वरूपापर्यंत जायचं आहे. आत्मस्वरूपाची ओढ ठेवायची. मग जे काही असेल ते असेल. जसं आपण एखादा प्रवास करतोय, मग प्रवासात आपल्याला जिथं जायचं आहे तिथं तर जायचं आहे, पण ज्या वाहनातून चाललो ते आपलं वाहन स्वतःचं असो किंवा रेल्वेचा प्रवास असो, त्यांनी किती वेगात चालव हे आपल्या कसं इच्छेत आहे. आपल्याला तर घाई तिथं जाण्याची, पण त्याचा वेग त्याच्या पद्धतीने.
मग हे जसं मधून मधून होतं किंवा आता रस्त्याने येत असलं तर मध्ये ट्रॅफिक लागेल, मग किती तळमळ केली तरी त्याला विलाज नाही. अशा वेळेस जसं तिथं आपण सहन करून घेतो तसं इथंही सहन करायचं, त्रागा करायचा नाही. असंच होतंय माझं तसंच, असा त्रागा करायचा नाही. जे असेल ते असेल, होतच ते. आणि आपली इच्छा बलवत्तर असली म्हणजे हे सगळंच बाजूला निघतं. काळ सुरनराक्षय करी, काळ श्रेष्ठा ते संहारी, काळ हरिहरा ते मारी मारकपणे. आता काळाचा विषय आला. काळ हा सगळ्यासाठीच आहे. त्याच्यात त्यांनी देव असो किंवा मनुष्य असो, काळाच्या अधीन आहेत. एक उदाहरण असं झालं की शनी हा ज्याच्या राशीला येतो त्याला साडेसाती म्हणतात. त्या साडेसातीत पहिले 2.5 वर्ष, नंतर 40 वर्ष आणि त्याच्या पुढं असे 7.5. तर शनीला दुसऱ्याच्या ठिकाणी काय असेल तो त्रास द्यायचा तो दिला जातो. पण शनी एकदा शंकराच्या राशीला गेला, त्याला वाटलं आपलं सुचवलेलं बरं, आपण उगीच आता हे एवढे आहेत आणि मग त्यांना कोप आला तर ते तिसरा डोळा उघडतील, म्हणून तो सांगायला गेला की बाबा तुमच्या राशीला मी आहे आणि तुमचे या इतक्या दिवसापासून पुढं साडेसाती चालू होती. शंकर म्हणजे जा, तुझं नाही मला भय. आणि नंतर मात्र शंकराच्या लक्षात आलं, हा सांगितलंय खरं पण काय, मग ते एकदम पाण्याच्या तळाशी गेले. शांत समुद्र आणि त्याच्या तळाशी जाऊन त्यांनी आपली तपस्या साधना करायला सुरुवात केली. 7.5 वर्षांनीच बाहेर आले. आणि ते आल्याबरोबर शनी भेटायला गेला. त्याला आल्या म्हणले, काय भेटलो का मी तुला, काय केलं तू माझं? म्हणले मी नाही काय केलं तुम्हाला, पण तुम्ही कुठे गेला होता? म्हणजे समुद्रात. कुणाच्या भीतीनं? मग तुम्ही माझ्याच भीतीनं गेला ना. हे जसं आहे तसं भय निर्माण झालं तर आपण जे काही करतो त्याच्या पाठीमागं आपली जी काही परिपूर्णता शांती ते होत नाही. म्हणून हे सगळं होईल, कदाचित तो त्रास आपल्याला त्या वेळेच्या निम्म्यापर्यंत जाईल, तरी आपण त्याला काय करायचं, सहनच करायचं की उद्या येईल. मग हा काळ आपल्या पाठीमागं लागला आहे. आपण आता काय करतो की अमुक एक वेळ आहे तिथून बसतो आणि त्यानंतर काय आहे की आपली वेळ संपते. मग बसण्याची जी वेळ आहे त्या वेळेत काळ आपल्याजवळ असतोच.
पण एक असं दाखवलं आहे आता की काळ या काळात तुम्हाला काही त्रास देणार नाही. तो सगळ्या देवादिकांच्या मागे, मनुष्याच्या मागे, प्रारब्ध कोणालाच चुकलं नाही. मग ध्यान कालात काय होतं तर एरवी तुम्हा आम्हाला झोपेतनं उठल्यापासून परत झोपेपर्यंत सतत काहीतरी काम असतं. कधी शरीराचं काम करतो आपण, कधी वाचेचं काम करतो, कधी मनातले मनात काम करतो. हे सगळं काम कधी लागलं आहे आपल्याला? झोपेतनं उठल्यापासून परत झोपेपर्यंत सतत चालू आहे. पण ध्यानाच्या कालात हा प्रारब्धाचा भाग कुठं जातो मग? तर त्याच्याकरता काय आहे, ईश्वर थांबवतो त्याला की या पाऊण तासात, या तासात त्याच्याकडे जायचं नाही. किती प्रारब्धाची कर्म असली तरी आत्ता त्याच्याकडे नाही. म्हणजे प्रारब्ध थांबवलं, काळ थांबवला आणि मग आपल्याला काय करायला लावलं की ते सगळं जे आहे ते पूर्ण साधन झालं. पण साधन काल समर्पित भावनेने केला तर मी ध्यान करतो असं तुमच्या ठिकाणी मीपणानं जागृती झाली तर काळ म्हणतो मी आहे, मग मी तुम्हाला सोडणार नाही. तेव्हा जे काही आपण करतो ते समर्पित भावनेनं. ही साधना म्हणजे माझी सेवा आहे. मी माझ्या आराध्य दैवताची किंवा माझ्या श्रीगुरूंनी दिलेल्या आज्ञेची सेवा करतोय आणि त्यांनीच करून घ्यायची. श्रीगुरूंनी सेवा करून घ्या किंवा देव काय असेल ते मला काहीच नाही, ते देवानंच करून घ्यावं, असं समर्पित भावना ठेवली की काळाला तुमच्याकडे त्या काळात तरी येता येत नाही. मग तो काळ काय करतो, तो थांबतो. म्हणजे त्या काळातलं प्रारब्ध थांबलं, त्या काळातलं आपलं कर्म थांबलं. काळ अमरा ते गिळी, काळ अंतका ते छळी, काळ प्रलयरुद्राची होळी सकळे करी. एकंदरीत काळाची सत्ता किती मोठी आहे. तर जे जे कोणी असतील, अमर म्हणतो आपण, आता देवांना अमर म्हणतो, पण शास्त्र असं सांगतं की आपल्यापेक्षा अधिक आयुष्य आहे म्हणून अमर आहे ते कधी. पण तसं आहे तर पौराणिक कथेत आपण पाहतो ना की असुरानं स्वारी केली म्हणजे देवादिकसुद्धा कोणाला तरी शरण जातात. दशरथाला, बाकीच्या राजांना, सगळ्यांना त्यांनी बोलावलं होतं की ये बाबा आम्हाला मदतीला, याचा फार आम्हाला काय आहे की त्रास होऊ लागला. मग भय कशाचं आहे त्यांना? ते तर अमर आहेत ना. अमर असूनसुद्धा मग आक्रमणाला भीतात का? याचा अर्थ त्यांना काय आहे, भय आहे. आणि हे भय म्हणजेच काळ आहे त्यांच्या पाठीमागं. अमरत्व जरी असलं तरी भय चुकत नाही. मग हे सगळं अंत का ते म्हणजे जे यम सगळ्याचा अंत करणार आहे, पण यमाच्या पाठीमागं काळ आहे, त्याचंसुद्धा ठराविक आहे. असं आहे की सूर्य, चंद्र, हवा झालं, अग्नी, यम, वरुण हे सगळे जे काय देवदेवता आहेत त्यांची कामं अगदी त्यावेळेला चोख का होतात, तर देवाचं भय म्हणजेच काळाचं भय. ईश्वर काळरूपाने आणि तो या सगळ्याकडून त्या त्या वेळेला असं सांगतात की ईश्वरानं असं हातात हात्यार उगारलेलं आहे, चुकला तर पाठीत. त्याच्यामुळं काय आहे, ह्यांचं सगळं वेळेत चाललेलं असतं. हे काळाच्या भयानं असा हा काळ सगळ्याकडे आहे. तो एवढा सगळा प्रलय करणारा रुद्र म्हणजेच महादेव, त्यालासुद्धा काय आहे, काळाने सोडलेलं नाही. काळ ब्रह्मांडाते खाये, तेथ रुद्राधिक विधाता कैचे राहे, ब्रह्मांडावरती जे होये ते काळाचे खाजे. मग जे काही आहे, अर्थात काळ कोणाच्या मागं लागला, तर जे जन्माला आलेत, ज्यांची उत्पत्ती, त्याच्या पाठीमागं काळ लागला. उत्पत्ती म्हणजे मग पुढं कुणीकडं जायचं आहे त्यांना, तर त्यांचं जे काय आहे ते उत्पत्तीनंतर संपणार आहेत. उत्पत्ती आणि नाश हे दोनच आहेत. आणि त्याप्रमाणे उपजे ते नासे, नाशिले ते पुनरपि दिसे, ऐसे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. हे परिभ्रमण नित्य आहे. एरवी काय होतं तर प्रत्येक येतात ते जातात, हे परिभ्रमण आहे. पण प्रलयकालात सगळी सृष्टी संपते. मग सगळी सृष्टी संपल्यानंतर या सृष्टीच्या बाहेर जे राहतात ते हे सगळी सृष्टी निर्माण करतात, त्याला तपोलोक म्हणायचं. तपोलोक हा सगळ्या प्रलयकाळापासून वेगळा आहे. मग त्यांच्या ठिकाणी परत सृष्टी निर्माण केली जाते. हे कुठून निर्माण करतात, तर पूर्वीचंच जे आहे त्यांचे सगळ्याचे जे अव्यक्तातली बीज आहेत त्या बीजाप्रमाणे त्याच्या ठिकाणी काय होतं की परत परत त्याला जन्माला घातलं जातं. ते ते सगळे खाणी निर्माण केल्या जातात. एकूण 4 खाणी, त्याहून सगळी सृष्टी निर्माण होते. हे परत होतं. आता पहा कसा असेल प्रलय ह्याचा विचार करू आपण. आपण झोपी जातो तेव्हा आपल्याला काय काय आठवतं? झोपण्याच्या अगोदर नाही, झोपी गेल्यावर काहीच नाही. अंथरूण नाही, आपण कसे झोपलो नाही, आपलं घर नाही, आपल्या जवळचे कोणी नाही, सगळंच विसरतो का नाही? आणि जागे झाले की सगळं आठवतं. मग काल काय ठरवलं होतं ते पण आत्ता आठवलं. असं प्रलय काळात मध्ये काहीच आठवत नाही, ते सगळ्या सृष्टीची झोप आहे. आणि परत काय होतं, परत झालं की जे काय पाठीमागचं असेल ते परत चालू होतं. हे कोण करतं, तर काळ करतो. काळ असं का करतो, तर काळाला प्रत्येक गोष्ट काय आहे निर्माण करावी लागते आणि संपवावं लागते. याप्रमाणे काळ त्याचं काय आहे, जे निर्माण झालं, जे उत्पत्तीला आलं त्याचा लय करत जात असतो.
ऐशी ऐशिया प्रौढी काळ अमरपदे मोडी, मग शून्याचीच नरडी मुरडोनी खाये. एकंदरीत सगळं संपवणं हे काळाचं काम. काळ किती भयानक आहे हे आता आपल्याला सांगितलं. तो कोणालाही सोडत नाही. त्याच्यानंतर जे काही शिल्लक राहिलं आणि संपवलं, संपल्यानंतर काहीच नाही ना, मग या शून्यालाही संपवतो. शून्य म्हणजे जे काही राहिलं नाही त्यालासुद्धा, कारण जेवढं होतं तेवढं संपत गेलं. पण आता जसं एखादा मनुष्य आहे आणि त्याच्याकडं काही रक्कम जमा आहे आणि खर्च केली त्यांनी, मग खर्च केल्यानंतर आता काय शिल्लक राहिलं त्याच्याकडं? काही राहिलं नाही. तो राहिला आहे ना, त्याच्याजवळचं सगळं संपलं, तो राहिला आहे. मग हे राहिलेलं सुद्धा काळ संपवतो. त्या शून्यत्व ज्याच्याकडे आहे तर शून्यत्वही संपून जातं. या परी काळ दुर्धरू कोणी न शके आवरू, तो काळूही होय आज्ञाधारू गुरुकृपेचा. आता या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या. आपण कोणीच काळापासून चुकणारे नाहीत, सगळ्याच्या पाठीमागं काळ लागला आहे. आणि काळ आपल्याला प्रत्येक वेळेला काय करत असतो की हे सगळं क्षणिक कसं हे सांगतो. आपण पहा की आपलं शरीर लहान होतं, त्याच्यानंतर कुमारत्वाला आलं, तारुण्याला आलं, वयस्करपणातनं तिकडं चाललं, म्हणजे शरीरातले बदल होतात. आपलं जे काही राहणीमान आहे ते अगोदर कसं होतं, नंतर कसं होतं, नंतर कसं होतं, बदलत जातं. जसं एखादी मुलगी आणि घरात काय आहे की तिला एक भाजी अजिबात आवडत नाही, घरातल्याने केलं तरी तिला राग येतो, कशासाठी केली, तुम्ही तरी का खाता, तुम्ही खात जाऊ नका. अगदी त्या दिवशी त्रागा करणार ती. तिचं लग्न झालं, ती गेली आता नवऱ्याच्या घरी. काही दिवसांनी माहेरी आली पुन्हा, आणि आल्यावर आईला म्हणली ती भाजी कर गं. म्हणजे तू सांगते, अगं मला सवय लागली. तुला कशी सवय लागली? म्हणजे ह्यांना आवडती, ह्यांना आवडत असल्यामुळं मला करावी लागते, त्यांच्याबरोबर खावी लागते. सवय मोडली का नाही? जे नको होतं ते आवडवू लागतं, जे आवडतं ते नको होतं. हे कोण करतं? परिवर्तन काळच करतो. मग जसं आपल्या स्वभावाचं परिवर्तन होतं तसं आपल्या परिस्थितीचं परिवर्तन होतं. आपण कधी अगदी सुखवस्तू असतो, सगळं आपल्याजवळ असतं, कधी कधी ते सगळं संपतं, दुसरंच काहीतरी आपल्या पुढं उभं राहतं आणि तेही आपल्याला उपभोगावं लागतं. परत चांगले दिवस येतात, परत आपलं सगळं चांगलं राहतं. म्हणजे हे सतत आहे.
हे कालचक्र आपण त्याला म्हणतो. कालचक्र हे सगळ्याच्या मागं लागले. आता या कालचक्रातनं कसं सुटावं हा चाललेला विषय आहे. तेव्हा काल कोणाला भील, कोणाची आज्ञा मानतो, तर सद्गुरू कृपेची. मग सद्गुरूची कृपा कधी होईल? सद्गुरूची कृपा होण्याकरता तुम्ही काय अनुकूलता केली? सद्गुरूची दृष्टी आपल्याकडे यावी यासाठी काय केलं? तर सद्गुरू कोणाकडे पाहतील, कोणावर कृपा करतील, तर जे ज्यांनी सांगितलंय ते जे करतो त्याच्याबद्दल श्रीगुरूला आनंद होतो आणि करणाराकडे लक्ष जातं. त्यांचं लक्ष जाणं म्हणजेच कृपा होणं. मग ही कृपा प्रत्यक्ष समोरासमोर सद्गुरू असल्यावरच होते असं नाही. आपण कुठेही असो आपल्या ठिकाणी, ते कुठेही असो, पण तुमचं स्मरण झाल्याबरोबर तुमच्यावर कृपा होऊ लागली. इतकी सवय झाली तुमची की तुम्ही आठवल्याबरोबर तुमच्या ठिकाणी शहारे येतील किंवा सगळं अंतःकरण भरून येईल. हे काय झालं की श्रीगुरूच्या आठवातलं एक एक लक्षण आहे. आणि असा आठव निर्माण झाला की त्याच्याशी तद्रूप झाला. आता काळाचा काय संबंध आहे? मी कुठे? काळ दोन गोष्टी करतो, एक तुम्हाला देश आणि वेळ, म्हणजे स्थिती आणि वेळ, ह्या दोन गोष्टी ते दाखवतो. मी कुठे ह्याचं भान विसरलं आणि त्यानंतर किती वेळ झाला याचं भान विसरलं. जर आपला तेवढाच ध्यानकाल सगळं विसरण्यात गेला, स्वतःला विसरलो, कुठं बसलोय त्या स्थानाला विसरलो आणि किती वेळ झाला त्याला विसरलो, तर काळाला बाजूला ठेवलं. मग काळाला बाजूला ठेवणं हे फार आपण शौर्यत्व केलं असं नाही, वीरवृत्ती असं नाही, सद्गुरू कृपेचं सामर्थ्य. श्रीगुरूच्या कृपेमुळे हे झालं. आणि कृपा होण्याकरता श्रीगुरूची कृपा आपल्यावर व्हावी हे आपण काय त्यांच्या आज्ञेप्रमाणे करतो. म्हणून गुरुकृपेच्या सद्भावा काळ करू लागे सेवा, अनित्य नासोनी तेव्हा जगनित्यत्व दावी. आता हे सगळं जर काही असेल तर गुरुकृपेमुळं या काळाने मदत करायला सुरुवात केली. कशी झाली मदत? येतो कधीतरी तुम्हाला सुद्धा अनुभव. तुमचं जर नित्याचं ध्यानाची बैठक होत असेल, असा एक अनुभव येईल की तुम्ही काय करताय की 45 मिनिट, 35 मिनिट किंवा तास बसताय आणि तुमचं काय असेल ते तेवढा संपला की झालं. एक दिवस असा आलाय तुमच्या पाठीमागं किंवा तो ध्यानकाल असा झाला, तास कधी होऊन गेला हेच कळालं नाही, किंवा तुमचे निर्धारित वेळ त्याच्या पुढं तुमचे काय 5 मिनिट 10 मिनिट गेले आणि मग पाहिलं तर अरे वेळ तर होऊन गेली. असं झालं जरी असलं तरी उठावंसं वाटे ना.
मग लक्षात आलं की आता काय पाठीमागं नाही, आणखीन बसू डोळे झाकून. हे काय झालं, ह्या काळाने मदत करायला सुरुवात केली. काळ तुम्हाला तेवढ्या काळात उठवत होता ना, 45 मिनिटात. एरवी ते सगळं व्हावं म्हणून आपण काय करायचो, समजा आता सुरुवातीला आपला तेवढा वेळ मिळावा म्हणून गजर लावून ठेवायचा आणि 45 मिनिटांनी गजर वाजला की उठायचं. परत परत झालं की ह्याची काही गरज नाही, आता माझं बरोबर त्याच वेळेला ध्यान थांबतंय आणि मला उठावंसं वाटतं. पण आता असं झालं की त्या वेळेच्या पुढं गेला तरीही बसावंच वाटलं, तरीही उठावं वाटलं नाही, काही नाही, कशाचाही आठव नाही, शरीराचा आठव नाही, मन नाही, बुद्धी नाही, इतके एकरूप झालो, उठावंसं वाटेना. शेवटी नाविलाज झाला आणि उठावं लागलं. पण तुम्ही जे काय करत असाल ते करत असाल त्याच्याशीच काय किती काम होईल. असं कित्येकदा आमच्या एका अनुभवाला आलं आहे का आमच्याकडे येणाऱ्या करमाळ्यातल्या आहेत, त्यांचा हॉटेलचा उद्योग आहे आणि पाठीमागं त्यांना स्वयंपाक त्यांनाच करावा लागतो. बाहेर आपले असणारे गिऱ्हाईक पती बाकीच्या गिऱ्हाईकाला देतात घेतात आणि हे मग त्याच्यामुळं कढई पुऱ्या तळणं हे त्यांचं काम. आणि सकाळचा अभ्यास नित्यप्रमाणे झाला, सकाळची सुरुवात झाली, गिऱ्हाईक यायला लागलं म्हणून गरम पुऱ्या त्याचं तयार केलं आणि तळायला टाकल्या. त्याच्यात इतक्या त्या पुन्हा तद्रूप झाल्या की झाऱ्याने पुरी काढायची आठवण नाही, हाताने पुरी काढली. आणि मग ते पती म्हणला, अगं काय करतेस? म्हणजे कुठं काय करते तू आता हाताने? म्हणजे मला तर काहीच झालं नाही, कशाचीच जाणीव नाही. म्हणजे इतकं तद्रुपता झाली आणि हे काम करता करता आपण काम कसं करतो हे चुकलं. शेवटी पुन्हा त्यांनी सांगितलं मला हे असं असं होतंय. म्हणलं असं काही कधी करायचं नाही, तुम्हाला एक वेळ आल्यावर आता राहू द्या, झाऱ्याच ठेवून देते. आणि हेच असं नाही, बाह्य कर्माच्या वेळेस बाह्यच. म्हणून मग कधी कधी आपली वृत्ती इतकी त्याच्यामध्ये बुडून गेलेली असते की आपण काय करतोय हे सगळं विसरलं जातं. अनित्य नासोनी तेव्हा जगनित्यत्व. आता काय आहे की जगाचं अनित्यत्व आपण आत्ता पाहिलंच ते, पण आता असं वाटू लागलं की हे सगळं आहे, आहेच आहे, म्हणजे जग म्हणून नाही, आता हे सगळं ब्रह्म म्हणून आहे किंवा परमात्माच आहे, सगळं आहे हे माझ्या आता लक्षात आलं. पण त्याच्याकडं पाहिल्यावर हा परमात्मा आहे. मग सद्भाव, जसं आता गवळणीबद्दल आपण पाहतो, कृष्ण आणि गवळणीचं जे जे काय आहे ते रूपकं सगळ्या संतांनी केलेत. तेव्हा त्या गवळणीला बाहेरचं काम करू द्या, नाही तर पतीचं स्वयंपाक पाणी करून त्याला जेवायला घालू द्या, तिचं काम घरातलं चालायचं.